मला याच्या पुढचा प्रश्न असा आहे की आता हे सत्तेत आलेत, आता ओबीसीनी भाजपला, महायुतीला भरपूर भरभरून मतदान दिलंय, सत्तेत बसवलेलं आहे. यापुढचं तुमच्या आंदोलनाची म्हणजे ओबीसी आंदोलनाची यापुढची दिशा काय असेल हे मी यासाठी विचारतोय. उद्या कदाचित मनोज जरांगेंची प्रेस कॉन्फरन्स होईल आणि त्यांच्या आंदोलनाची पुढची दिशा ते ठरवतील. तुमचं सगळ्यात मोठं यश काय आहे तर मनोज जरांगेंची जी काही एक दहशत होती 6 महिन्यापूर्वी या महाराष्ट्रामध्ये, ती दहशत कुणी मोडून काढली तर ती निश्चितपणे Laxman हाकेंनी ओबीसी नेता म्हणून त्याला एक जी काही वातावरण निर्माण केलं ती दहशत Laxman हाकेंनी मोडून काढली, हे तर सगळ्या महाराष्ट्राला माहिती आहे.
उपोषण.
पण मग आता ओबीसी आंदोलनाची सत्ता आल्यानंतरची पुढची दिशा काय असेल?
सत्ता आल्यानंतरची या महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांना मी एकच सांगू की जे बेकायदा कुणब्यांचे जे दाखले काढले गेलेले आहेत या बेकायदा कुणब्यांच्या दाखल्यांवरती कारवाई व्हावी आणि याच्या पलीकडे जाऊन मराठा समाजाचं आंदोलन हे शिक्षण आणि नोकऱ्या म्हणजे गरजवंत त्यांच्या लढाईची टॅगलाईनच ती होती. मग त्यांना त्या गेल्या 2-4 वर्षाच्या कालावधीमध्ये जे काही लाखों सर्टिफिकेट काढले गेले असं जरांगे सांगतात, या लोकांना तुम्ही पंचायत राजमध्ये रिझर्वेशन का देताय? त्यांची राजकीय गरज नाही आहे असं तेच म्हणतायत.
बरोबर.
आणि मग जर पंचायत राजमध्ये जर या कुणबी सर्टिफिकेटांना जर जास्त प्रमाणात प्राधान्य दिलं गेलं किंवा ते जर या आरक्षणात आले तर मला वाटतंय ओबीसीचं आरक्षण संपलेलं असेल.
गेल्या 6 महिन्यामध्ये <clears throat> 6-8 महिन्यामध्ये ज्यांना कुणबी सर्टिफिकेट मिळालं त्यांच्याविषयी तुम्ही बोलताय.
त्यांच्याविषयी बोलतोय. एक शासनानं असा GR काढावा की गेल्या 2 वर्षामध्ये किंवा जे गेल्या वर्षभरामध्ये जे कुणब्याचे दाखले मिळालेले आहेत ते पंचायत राजला ॲप्लिकेबल नसतील, तरच आमचं ओबीसीचं आरक्षण टिकेल. कारण शिक्षण आणि नोकऱ्याचा प्रश्न असेल आणि काय आहे, reservation is equal to representation.
बरोबर.
एखाद्या सेक्टरमध्ये जर एखाद्या कम्युनिटीचं एखाद्या प्रवर्गाचं जर रिप्रेझेंटेशन नसेल तर त्यांच्या रिप्रेझेंटेशनसाठी रिझर्वेशन आहे. मग जर पंचायत राजमध्ये सरपंच पदापासून ते नगराध्यक्ष महापौर पदापर्यंत ज्या कुठल्या कम्युनिटीचं ज्या कुठल्या प्रवर्गाचं रिप्रेझेंटेशन नाही त्यांचं प्राधान्यासाठी रिझर्वेशन पॉलिसी आहे आणि हे संविधानिक तत्व आहे.
मी थोडंसं बरोबर, मी थोडंसं लक्ष्मणराव स्पष्टपणे विचारतोय. आत्ता गेल्या 6 महिन्यामध्ये किंवा 8 महिन्यामध्ये साधारण 1.5-1 लाख लोकांना माझ्या माहितीप्रमाणे सर्टिफिकेट मिळालं. आकडा कदाचित कमी जास्त असेल, पण साधारण 1.5 लाख लोकांना सर्टिफिकेट, कुणबी सर्टिफिकेट मिळालेलं आहे. तर या लोकांना स्थानिक स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये कुणबी म्हणून फायदा होऊ नये असं तुम्हाला म्हणायचं?
माझं म्हणणं आहे ती लढाई आमची असेल, आमच्या लढाईची ती टॅगलाईन असेल. वसतिगृह वगैरे मिळणं किंवा महाज्योतीला निधी वाढवून मिळणं किंवा पंचायत राजमधलं आरक्षण टिकणं ते पण कोर्टामध्ये हँगिंग आहे.
बरोबर.
महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांना माझी हात जोडून कळकळीची विनंती आहे, गेल्या 2, 3, 4, 5 वर्षापासून इथल्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका होत नाहीत.
बरोबर.
हे पहिलं ओबीसीचं आरक्षण पूर्ववत करा. नुसतं पूर्ववत करून चालणार नाही. बांठी या कमिटीनं फेक माहितीच्या आधारे ओबीसीची संख्या कमी दाखवलेली आहे आणि त्यात आमच्या 56,000 जागावरून 35,000वर जागा आलेल्या आहेत. हा ओबीसीच्या बाबतीमध्ये खूप मोठा द्रोह आहे, हा घटनात्मक द्रोह आहे. आणि त्या बांठिया कमिटीची इन्फॉर्मेशन पहिल्यांदा रद्द करा आणि कोर्टामधली जी लढाई आहे, कोर्टामध्ये ज्या हिअरिंग होत नाहीत त्या हिअरिंग, त्या सुनावण्या फास्ट ट्रॅकवरती घेऊन तुम्ही लवकरात लवकर हा ओबीसीच्या आरक्षणाचा प्रश्न सोडवावा आणि आम्हाला पंचायत राजमधल्या निवडणुका घ्यायच्या आहेत अशी विनंती महाराष्ट्राचे मुख्यमंत्री सन्माननीय देवेंद्र फडणवीस करतील अशी खूप मोठी आशा या महाराष्ट्रातल्या ओबीसीकडून आहे. आणि एक ओबीसीचा आंदोलक कार्यकर्ता म्हणून माझ्याही अपेक्षा या देवेंद्रजी फडणवीसांकडून आहेत. आणि मी हे अधिवेशन संपलं की पहिलं निवेदन आम्ही ओबीसीच्या वतीनं देवेंद्र फडणवीसांना देणार आहोत.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.